माझ्या टेरेस गार्डनमध्ये तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत की गार्डनमध्ये मला किती साऱ्या भाज्या ताज्या मिळाल्या होत्या. इथं मी भेंड्या तोडून घेत आहे. हे भेंडीची झाडे साधारण पाच सहा महिन्यांची झालेली आहेत, त्यामुळे आता भेंडीचं सापडण्याचं प्रमाणही कमी झालेलं आहे. मला दहा बारा ताज्या भेंड्या इथं सापडलेल्या होत्या. काय विशेष आहे पहा, झाडाला पाणी राहिलेलं नव्हतं तरी भेंड्या सापडत आहेत. इथे पहा टोमॅटोची काही झाडे आहेत. पाच ते सहा रोप मी लावलेले होते, बरेच दिवस झाले. त्याचाही आता पानगळती होऊन दुसऱ्यांदा टोमॅटो लागले होते, त्यामुळे त्याची साईज थोडीशी छोटी झाली आहे. बऱ्यापैकी टोमॅटो लाल झाले होते आणि मी सगळे तोडून घेतलेले आहेत.
चुकलं कस काय?
आता जुनं झालंय झाड.
सहा महिने झालं एकही टोमॅटो मला विकतचा खावा लागत नाहीये आणि कसलंही औषध फवारणी वगैरे केलेली नाही याला. सेकंड टाइम टोमॅटो लागल्यामुळे साईज थोडीशी छोटी आहे. पहा किती सारे टोमॅटो मला इथे मिळालेले आहेत.
तोड. हम्म. हो पुढं. हम्म.
आमच्या मुलीलाही टोमॅटो तोडायचे आहेत. तर पहा
हम्म.
मॅडम कशा टोमॅटो तोडत आहेत. त्यानंतर इथे पहा वांगी, वांग्याची टोमॅटोची सगळीच रोपं आता जुनी झाली आहेत. बऱ्यापैकी भाजीपुरत्या भाज्या आम्हाला इथं सापडत आहेत. इथे बी पडून उगवलेली शेपूची भाजी होती थोडीशी, ती मी कट करून घेते.
थांबा, लिंब तोडूया. ए
इथं आहे लिंबाचं झाड, याचे मी दोन लिंब आता बऱ्यापैकी मोठी झालेली होती, ती घेणार होते.
पडलं एक कवळं लिंबू.
कोथिंबीर कट कट. बघू परत फुटते का?
बरोबर.
इथं बकेटमध्ये मी कोथिंबीर लावलेली होती आणि त्याच बकेटमध्ये टोमॅटोची दोन झाडं, सुंदर रोपं
टोमॅटो चांगला आलाय बरं का त्यातलं.
दोन रोप आले.
हम्म, राहू दे एका तासात.
असंच किचन वेस्टेजमधल्या
हे डाळिंबाचे पण रोप आले.
बांधा येईल तिथं चांगलं बघ बांधून ते.
खतामधून पडलेले उगवलेले होते. बाकी ती छान आलेली रोपं.
तोडती.
मी आता कोथिंबीर कट करून घेतलेली आहे.
आई, आई, मला एक शेंगा
बऱ्यापैकी फ्लावरमध्ये, कोबीमध्ये मी इकडे तिकडे कोथिंबीर लावलेली होती. कोबी आणि फ्लावरचीच नवीन रोपं आहेत, बाकी सगळं आता बऱ्यापैकी जुनी झाडं झालेली आहेत.
मला हे दिसलं.
आता उन्हाळ्यामध्ये मी पुन्हा मिरची, वांगी वगैरे रोपं लावून घेणार आहे नवीन.
कांद्याची पात पण.
इथे एक नासलेला कांदा लावला होता, त्याची पात पाहू शकता तुम्ही किती मोठी झाली आणि त्याला कांद्याचे दोन फांदे फुटलेले आहेत. पण दोन कांदे आल्यामुळे मी त्याला आता काढून घेणार आहे, त्याची वाढ काही पूर्ण होणार नाही.
आणि एक पेरू तोडू थांब.
मला ते शेंगा
अशा प्रकारे बऱ्यापैकी भाज्या मला सापडल्या होत्या. तर इथे पहा, पेरूचं झाड आम्ही अगदी सहा महिन्यापूर्वीच लावले, पण त्याला भरपूर सारे पेरू आलेले आहेत.
वडू नको, कच्चा आहे तो.
इथं मी एक पेरू तोडून घेतलेला आहे
हम्म, हा खायचा गरम.
आणि मुलींना आत्ताच तो खायचा होता, म्हणून आम्ही टेरेसवरती
हम्म.
खायचा नाही तसंच.
बसूनच पेरू चिरून घेतला आणि मस्तपैकी चौघांनी
आता बघ कसं कॅमेरामॅन कसं करतोय. ओ इकडे या.
खाल्ला. ते हे लाल पेरूचं झाड आहे, आतून अगदी कडक आहेत आणि चवीला गोडही आहेत.
असं असंच करायला लागतं.
नाही, मला दोन पोळी दे. मला अजून एक.
नाही, राहू दे.
आपण एखादं झाड लावतो आणि इतक्या लवकर त्याचं फळही मिळतं,
नाही खोकले.
पिल्लूला दे.
तेव्हा जो आनंद असतो तो काही वेगळाच असतो.
खाऊन घे, खाऊन घे.
म्हणजे मोठा आहे का?
होय ना.
सर्वांनी पेरू खाण्याचा मनसोक्त आनंद लुटलेला होता आम्ही. यानंतर मी या सगळ्या भाज्या घरी नेलेल्या होत्या आणि सेपरेट करून घेतलेल्या होत्या. इथं पहा, एवढा सारा भाजीपाला आज मला मिळालेला होता, अगदी फ्रेश आणि कोणतंही औषध न मारता. असेच टेरेसवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.